शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या रेशीम बॅचचा आठवा दिवस आणि आज आपण आपल्या आळीवरती सप्लिमेंट हे पावडर मारणार आहोत. तर आज आपण आळीला पेसिंग देखील दिलेली आहे. मी पाठीमागे सांगितलं होतं की आपण रोज थोडी थोडी आळीला पेसिंग देत ही चालायचं आहे. तर आज आपण आळीला सप्लिमेंट हे पावडर मारलं आहे आणि त्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण लगेच तिला पाला हा दिलेला आहे. तर आज आपण कशी पेसिंग दिली आहे हे पाहून घेणार आहोत व आळीच्या आपल्या साईज ही कशी झाली आहे हे देखील आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता मग जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की आपण आपल्या आळीला आज सप्लिमेंट हे पावडर मारून आळीला पाला हा दिलेला आहे आणि पाला आपण आज पाल्याची दिशा देखील बदललेली आहे. आपण काल पूर्व पश्चिम असा पाला दिला होता आणि आज आपण दक्षिण उत्तर असा आपल्या आळीला पाला हा दिलेला आहे. आणि आपले चार बेड हे पूर्ण झाले आहेत. तसेच आपले कालच चार बेड हे पूर्ण झालेले आहेत आणि आळीची साईज देखील आता आपल्या हळूहळू वाढत जाताना आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण म्हणतो की आपल्या आळीची साईज ही कशा पद्धतीने वाढत आहे. तर आपण आळीला पेसिंग देखील रोज देत चालायचं आहे, जेणेकरून आपल्या आळीला भरपूर असा पाला खाण्यासाठी मिळेल. आणि पाला देखील आपण दिवसातून दोन वेळेस दिला तरी चालेल, कमी कमी प्रमाणात पाला दिला तरी चालेल, कारण दिवसा गरमी ही खूप वाढलेली असते व रात्रीला आपण फुल फिडिंग देणं फार गरजेचं आहे. दिवसा आपण दोन वेळा पाला द्यायचा आहे, म्हणजे आपल्या आळीला हवा देखील लागणं गरजेचं आहे. यासाठी आपण साईडचे नेट वरती घेतलं तरी चालेल आणि ताडपत्री देखील, जे की आपण घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण नियोजन करता येईल. दिवसा आपण दोन वेळेस फिडिंग दिली तरी चालेल, जे की आपण देत आहोत, म्हणजेच बेडवर जास्त गर्दी होऊ नये यासाठी. तर अशा पद्धतीने आपण पाला नियोजन आणि टेम्परेचर मेंटेन हे करायचं आहे. आपण नेट आणि ताडपत्री दोन्हीही वरती घ्यायची आहे आणि काही कालानंतर डबल आणखीन सोडायची. म्हणजे एक पंधरा ते वीस मिनटं आपण दिवसातून दोन तीन वेळेस जरी ताडपत्रीवर घेतली तरी आतील जी हवा आहे ती बाहेर जाईल आणि बाहेरची सुद्धा हवा परत पुन्हा आतमध्ये येईल. आणि आपले दरवाजे हे ओपनच असले पाहिजे. ज्या ठिकाणी जास्त हवा असेल त्या ठिकाणी दरवाजे लावले तरी चालेल, नेटवरती राहिली तरी चालेल आणि दरवाजे बंद केले तरी चालेल. पण ज्या ठिकाणी हवा कमी येते त्या ठिकाणी एक दरवाजा उघडा ठेवला तरी चालेल. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओचा समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेतकरी सीमित या यूट्यूब चॅनलवरती.